आम आदमी पार्टीचे मुरबाड विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन देशमुख निवडणुकीत आघाडीच्या प्रचारात अलिप्त. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारात सर्वच पक्षाने आघाडी घेतली असली तरी आघाडीचे मित्रपक्ष समजले जाणारे आम आदमी पार्टीचे मुरबाड विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन देशमुख हे प्रचारात कुठेही दिसत नाही. लोकसभेला ते सक्रिय होते आणि बाळ्यामामाला निवडून आणण्यात त्यांचा मोठा सहभाग होता हे मान्य करावं लागेल. तरीही या विधानसभा निवडणुकीत नितीन देशमुख हे प्रचारात दिसून येत नाही. यासाठी आपण जाणून घेऊया की काय त्यांचं मत आहे.
नमस्कार, अ, स्वागत आहे आपलं श्री साम्राज्यामध्ये.
नमस्कार.
अ, आज आपण अ, मुरबाड विधानसभा मतदार विधानसभा मतदानाचं एक जोर चालू आहे, त्यानिमित्त आपण एक फेस टू फेस एक अ, विश्लेषण म्हणून आपण अ, एक निवडणुकीचा एक आपण एक अ, कार्यक्रम प्रोग्राम करतोय, त्यामध्ये तुमचे अ, स्वागत आहे. नमस्कार. आणि अ, आता निवडणुका वीस तारखेला आहे आणि त्या निवडणुकाच्या अनुषंगाने अ, ब- सगळ्याच अ, पक्षातर्फे निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. परंतु अ, तुम्ही अ, आम आदमी पार्टीचे एक मुरबाड विधानसभा अध्यक्ष असताना सुद्धा कुठल्याही अ, प्रचारामध्ये दिसून येत नाही, त्याबद्दल एक आपण अ, तुमचं मत आम्हाला घ्यायचं आहे, तुम्ही काय सांगाल?
आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम आदमी पार्टी आघाडीच्या सोबत असणं क्रमप्राप्त आहे, परंतु आघाडीचे उमेदवार जे असते आहेत आणि त्यांची जी कामकाज पाहणारी टीम आहे ती कुठेतरी आघाडीच्या घटक पक्षांबरोबर समन्वय साधण्यामध्ये कुठेतरी कमी पडते. समन्वयाचा अभाव असल्या कारणाने एक कुठेतरी मी सक्रिय नाही आहे.
परंतु आज आता आताचे जे उमेदवार आहेत अ, सुभाष पवार आणि किसनजी कथोरे, हे महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार आहेत आणि महायुतीचे उमेदवार किसनजी कथोरे आहेत, त्यांच्यामध्ये टफ फाईट होईल असं चित्र दिसतंय जनमानसामध्ये. तरीसुद्धा अ, आपल्याला काय वाटतं की यांच्यामध्ये अ, कुणाला जास्त मतं पडतील आणि कुणाला कधी येतील, असं तुमचं काय मत आहे?
नाही, कोण निवडून येईल त्याच्यावरती अनुमान करणं योग्य नाही आहे. कारण कसं आहे, आम्ही आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आम्ही कोणाला सपोर्ट करायचं ते महत्त्वाचा जर विचार केला तर आघाडीच्या घटक पक्षाला सपोर्ट करणं आम्हाला एक आघाडीचा घटक पक्ष म्हणून महत्त्वपूर्ण आहे. परंतु आम आदमी पक्षाला आणि मुरबाड विधानसभेचा अध्यक्ष म्हणून आणि मुरबाड विधानसभेतील पदाधिकारी कार्यकर्ते यांना कशा पद्धतीने पुढे घ्यायला पाहिजे, त्यांना कशा पद्धतीने समन्वय साधला पाहिजे यांच्याबरोबर आणि.
कसं रिस्पेक्ट दिला पाहिजे, हे कुठेतरी या बाबतीत आघाडीचं उमेदवार आणि त्यांची टीम कुठेतरी कमी पडत आहे. आणि त्यामुळे विषय असा आहे, येणाऱ्या तुम्ही जे म्हटलात का महायुतीचे उमेदवार या आघाडीचे उमेदवार हे कशा पद्धतीने निवडून येतील आणि किती मतांनी निवडून येतील, हे यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीने रस्सीखेच होणार आहे. आता जर विचार केला तर कथोरेंच्या बाबतीत सुद्धा महायुतीच्या उमेदवाराबाबत सुद्धा त्यांच्यात अंतर्गत दुही निर्माण झालेली आहे. घटक पक्षांच्या आघाडीच्या घटक पक्षांच्या रिलेटेड जर विचार केला तर इथे समन्वयाचा अभाव आहे, म्हणून इथेही काही प्रमाणात धुसफूस असणारच. सगळे म्हणजे जरी एक ज्या वेळा वेगवेगळे घटक पक्ष एकत्र येऊन ज्या वेळेला निवडणुका लढतात त्यावेळेला अंतर्गत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.